Chandgad Live News या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
की दुसऱ्याने कोणतरी यावं आणि ती दौलत चालू करावी आणि आपलं सगळं काय असेल ते मागचं देणं द्यावं आणि पुढचं पण द्यावं, ते घडणार आहे का याचा विचार तुम्ही आणि मला करायला लागणार आहे. कारण का असंच दोन वेळा तासगावकर शुगर्सच्या नावाखाली हा कारखाना भाडेतत्वावर दिला गेला. त्याचबरोबर आता गेल्या दोन वर्षापूर्वी न्यूट्रिएंट्स ॲग्रो फूड प्रायव्हेट लिमिटेडला हा कारखाना दिला गेला. अनेकांनी फटाकड्या वाजवल्या, अनेकांनी साखर वाटली, अनेक नाना तरा झाले, अनेकांनी त्यांचे झेंडे घेऊन सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये प्रचार केला. पण त्याच्यात फळस्वरूप काय झालं? दरवेळेला शेतकऱ्यांना पाणी पाजून ती लोक गेलेली आहेत. तासगावकरच्या काळाची सुद्धा एफ आर पी अजून तुम्हाला मिळाली नाही आहे. नल आता ह्या न्यूट्रिएंट्सची सुद्धा आपल्याला ऊसाची बिलं शेतकऱ्यांना प्राप्त झाली नाही आहेत. कामगारांचे पगार मिळाले नाही आहेत, त्यांचे प्रॉव्हिडंट फंडच्या रकमा भरलेल्या नाही आहेत, अनेक शासकीय देणी त्यांची प्रलंबित ठेवलेली आहेत त्या लोकांनी. म्हणजे हे दरवेळेला बाहेरची लोक येऊन तुम्हाला आणि आम्हाला चुना लावून जातात आणि आपण बघण्याचीच भूमिका घेतो. आज सुद्धा तुम्ही सर्वजण म्हणता की राजेश साहेबांनी हा कारखाना घ्यावा. असाच एक सत्कार समारंभ माझ्या गावात झाला केडीसी बँकेचा संचालक झाल्याबद्दल. मला असंच तिथं राजेश दादा तुम्ही आता कारखाना घ्यावा म्हणून सगळ्यांनी विनंती केली. मी माझ्या गावातल्या भाऊबंधांना, माझ्या गावातल्या ग्रामस्थांना विचारलं, त्यातले किती जण तुम्ही प्रामाणिक राहणार आहात? उद्याला हा कारखाना जर संघाच्या माध्यमातून किंवा दुसऱ्या कुठल्या तर माध्यमातून राहावी आणि तालुक्याची राहावी म्हणून शेवटच्या श्वासात त्यांचा त्याग तो त्याग केला होता. म्हणजे ह्याची जाणीव तुम्हाला आणि मला राहणार आहे की नाही? आज अनेक गोष्टी अशा चालल्या होत्या. परवाच्या जनरल बॉडी, तालुका खरेदी विक्री संघाच्या जनरल बॉडीच्या अगोदर संचालक मंडळाची बैठक घेतली जाते. त्या बैठकीत संचालक मंडळानं तोच प्रश्न मी विचारला, आपलं या तालुक्याला काय देणं लागतं का नाही, आपण या दौलतच्या बाबतीत विचार करायचा आहे की नाही? तालुका संघ चांगला चाललाय, चालू आपण सगळ्या गोष्टी बघतोय, पाहतोय, करतोय, ते सगळं मान्य आहे. पण ज्यासाठी साहेबांनी आपला प्राण त्याग केला ती दौलत ती दौलत सुरू करण्यासाठी आपलं काय कर्तव्य आहे का नाही? सर्व संचालक मंडळाने एक मतानं सांगितलं की साहेब आता संघाचं आपण जे काय काय चालवायचं ते आपण करूया, पण त्याचबरोबर दौलत चालू करण्यासाठी काय असेल ते प्रयत्न करू. त्यामुळे त्या जनरल बॉडीमध्ये मी उच्चारलं की जर सर्वांची जर साथ मिळाली तर तो दौलत चालू करण्यासाठी आम्ही जरूर तो काय असेल तो प्रयत्न करू. पण ही साथ कशा तऱ्हेने असायला पाहिजे? सर्वांनी त्यागाची भूमिका.